हा का ढाबे, तो हनुमान चाळीसा म्हणून दाखव बरं.
जय हनुमान ज्ञान जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति संगी, कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा, हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मूज जनेऊ साजे, शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन, विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को प्रभु चरित सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया, सूक्ष्म रूप धरि सिय दिखावा, बिकट रूप धरि लंक जलावा, भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे, लाए संजीवनी लखन जियाए, श्री रघुपति शिव लाए, रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत ही सम भाई.
मोठे म्हण. छान. येते काय श्रुती, तुला येते? नमस्कार मंडळी, मी VARSHA YEOLE माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आता वाजलेले आहे संध्याकाळचे 6:30. आता आत्ताच मी माझ्या सासूबाईला चहा पाणी करून दिलं, चहा उकळून दिला, चहा दिला प्यायला. आमचं राहिलेलं आहे, म्हणजे पोरं म्हणतात भूकच लागली, तर त्यांना नाश्त्याला बनवायचे. आता दररोजच वेगळं काय बनवणार, तर आज मी त्यांना थोडे पोहे करून देते म्हणलं. लगेच संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे. उशीर झाला आहे, संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत. आणि ना एवढं भारी वाटत होतं आणि सकाळ सारखं घराघरामध्ये, म्हणून आज मी थोडं गच्चीवर आलेले आणि तुम्हाला दाखवते आमच्या गच्चीवरचं वातावरण. गच्चीवर आलं तरी असं वाटतं की बाहेर कुठंतरी फिरायला गेलं, एकदम फ्रेश वाटतं. संध्याकाळच्या वेळेचं वातावरण आहे, तुम्ही पाहू शकता पाठीमागं कितीच भारी, एकदम एकच नंबर असं लोकेशन दिसत आहे. कारण आमच्या दारासमोर पूर्ण शेतीचं आहे, तर पाठीमागं गवत आहे, ऊस आहे, शेतातला घास आहे आणि पाठीमागं सगळ्या दिसते ते डोंगर आहेत, कारण इथं आहेत सह्याद्रीच्या लेण्या आणि इथं आमच्याजवळ भंडारदराजवळ आहे. तर पूर्ण डोंगरं डोंगरं, कळसुबाईचं शिखर जवळ आहे. म्हणजे खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत जिथं तुम्ही फिरू शकता. इथून आमच्या घराजवळून कमीत कमी अर्धा पाऊण घंटाच लागतो सगळीकडे भंडारदराच्या तिकडं निघण्यासाठी. आणि कळसुबाईचं शिखर आम्हाला जायचं आहे, राहिलं आहे जायचं, पण म्हणतात की आता उन्हाळा सुरू झाला आहे, तर उन्हाळ्यामध्ये कळसुबाईच्या शिखर चढणं खूप मुश्किल आहे. ज्यावेळेस चांगली थंडी सुरू असती त्यावेळेस तिथं जायला हवं, कारण खूप जास्त उंच आहे. आणि तसंच अमृतेश्वर वगैरे खूप सारं भंडारदराच तिकडं फिरायला आहे. आणि तुम्ही पाहू शकता तिकडचे ते डोंगर दिसत आहेत. इथं सर्व गावांनी आसपास जवळ सगळे असेच उंच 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 डोंगर आहेत. आणि आमच्या घराच्या ना समोरून बी शेती आहे, पाठीमागून बी शेती आहे. आणि तुम्ही पाहू शकता आणि थोडंसं घर आम्ही ना शेतातच घेतलेलं आहे. पोरांना थोडंसं मोकळं मोकळं वातावरण, सारखं मध्ये शिट्टीत राहून शिट्टीत राहून, म्हणून ह्यावेळेस आम्ही डायरेक्ट घर शेतातच घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता कसं झालं वातावरण. आज वारं थोडं थिर आहे, तर गरमत आहे थोडं जास्तच. गरमी झाल्यावानी होते, राहून राहून मधून वारं सुटतंय, बाकी गरमच लागते. आता थोडा उन्हाळा सारखं सुरू झालं आहे, सकाळ संध्याकाळ थंडी वाजते, पण दिवसभर. आमच्या दारासमोर ना मोठं आंब्याचं झाड आहे, पर यावेळेस आमचा आंबा काही फुटला नाही. तुम्ही पाहू शकता सगळ्यांचे आंबे फुटलेत, पण आम्ही आलोत राहिला म्हणून का काय फुटला नाही. आंब्याला बिलकुलच तवर आलेला नाही. तुम्ही पाहू शकता सर्व शेजारचे पाजारचे आंबे फुटलेत. आणि ज्यावेळेस आम्ही इथं राहायला आलतो त्यावेळेस उन्हाळ्यात आलतो तर या आंब्याचे आंबे पिकले होते. यावेळेस आंबे खाऊन खाऊन कंटाळा आला आणि लोणचं देखील आम्ही याच आंब्याचं बनवलेलं होतं. आंबा एकच नंबर लागतो खायला, पण लोणचं तर इतका भारी झाला याचा की खूप भारी, जसं ना तसंच राहिला. तर संध्याकाळची वेळ आहे, पाखरं चालली त्यांच्या घरी गावाने. <laughs> तुम्हाला दिसते का वरी? संध्याकाळच्या वेळेच्या टायमाला आमच्या इकडं पार पाखरांचा त्यांचा किलबिलाट सुरू असतो. तुम्ही पाहू शकता कवळी वरडालेलं ऐकू येत असते. आमच्याकडे चिमण्या, कवळे, कबूतर खूप आहेत, कारण आमचं घरच शेतात आहे. आणि आणखीन काय काहीतरी ॲक्च्युली ना लईच बोर झालं होतं. काम वगैरे आवरलं, रील केल्या आणि म्हणलं चला काहीतरी थोडासा ब्लॉग करावा, म्हणून मी तुम्हाला सर्वांना फिरायला घेऊन आलेले होते गच्चीवर.
मम्मी, मी आता घरची होमवर्क करीत होतो. 15 रुपये दे. चहा पिला?
नाही, करायला लागले आता पोहे करते ना.
चहा केलता का?
नाही केला.
15 रुपये.
बरं देते करून, चल.
15 रुपये दे.
ढामी आता तुम्ही एकटाच जातो का दुकानावर?
दीदी येते ना माझी.
होय, जाऊ, उजेड आहे पटकन. मग तिथं काचत पैसे ठेवले पोरे. देते चल.
15 तुला. ठीक आहे.
चला ना, मी तुम्हाला देते नाश्त्याला करून. काय बोल.
मग मला 5 रुपयाचं खायला घ्यायचं.
हा का ढामी, तो हनुमान चाळीसा बनवून दाखव बरं.
जय हनुमान ज्ञान जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति संगी, कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा, हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मूज जनेऊ साजे, शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन, विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को प्रभु चरित सुनिबे को.
मोठे मन.
रसिया, राम लखन सीता मन बसिया, सूक्ष्म रूप धरि सिय दिखावा, बिकट रूप धरि लंक जरावा, भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे, लाए संजीवनी लखन जियाए, श्री रघुबीर हरषि उर लाए. रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत सम भाई.
छान. येते काय श्रुती, तुला येते? म्हण.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, तिहु लोक उजागर, राम अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत राम, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवास सुमत के संगी, कंचन बरन बिराज सुवेश, कानन कुंडल कुंचित केश, हाथ वज्र ध्वजा बिराजे, कांधे मूज जनेऊ साजे, शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन, विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर, प्रभु चरित्र सुनबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया, सूक्ष्म रूप धरि सिय दिखावा, बिकट रूप धरि लंक जरावा, भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे, लाए संजीवनी लखन जियाए, श्री रघुबीर हर्षि उर लाए.
मोठ्याने म्हण. इकडं उतर.
रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत सम भाई.
छान. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या घराशेजारचं वातावरण कसं वाटलं तेही कमेंटमध्ये सांगा. चला मग आता मी करते माझ्या पोरांना नाश्ता पाणी देते आणि करते संध्याकाळचा स्वयंपाक. मग परत भेटू अशाच काहीतरी नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.